काल एका जोडप्याला वाद घालताना पाहिलं. विषय काय होता, तर नवरा तिला म्हणत होता, अगं या महिन्याला फक्त एक बिल जे आहे ना ते तुझ्या सॅलरीतनं तू दे, मी तुला पुढच्या महिन्यात देतो. तर ती म्हणत होती, नाही नाही मला आत्ता ते लागणार आहेत, मला काहीतरी म्हणत होती, मला ह्याची शॉपिंग करायची आहे का पार्लरला जायचं आहे, काहीतरी चाललं होतं, मी काही आत्ता भरणार नाही आहे असं चाललं होतं. मी थोड्या वेळानं विचार केला, मग घरी आले आणि घरी येऊन त्या तो विषय माझ्या डोक्यातनं जात नव्हता. मी त्याच्यावर विषय विचार करत बसले होते की जेव्हापासून मी नोकरीला लागले तिथपासून आजतागायत माझा येणारा पगार, म्हणजे मी तुम्हाला मागे पण म्हटलं होतं की माझी एक हिशोबाची वही असते, त्या वहीमध्ये सुद्धा एंट्री करताना सुरुवातीला मिस्टरांचा पगार अधिक माझा पगार, त्याची टोटल एवढी एवढी इन्कम आहे आणि त्याच्यामध्ये आपला महिना कसा घालवायचा आहे किंवा जे काही आपले सेविंगमध्ये किती टाकायचे काय टाकायचे ते दोघांची बेरीज मिळून येत होतं. म्हणजे मी जो काही कमवत होते तो संपूर्ण पगार मी माझ्या संसाराला लावत होते, मिस्टरांना हातभार म्हणून. दोघांनीही संसार करायचा. कारण जसं मी म्हणलं ना, माझे विचार असे आहेत की मुलीचं लग्न ठरल्यापासून ते तिचं पूर्ण वर्षभराचे कार्यक्रम जे आपण सगळे करतो, सणवार वगैरे ते सगळं करेपर्यंत एकावरच बोजा न येता दो दोन्ही फॅमिलींनी निम्मे निम्मे वाटून घ्यावं, असं असे माझे विचार आहेत नेहमीचे. मग त्याच ह्याच्यानी माझ्या डोक्यात नेहमी हे असायचं की लग्न झाल्यानंतर सुद्धा संसार एकाचा नसतो, तो दोघांचा असतो, तो दोघांनी मिळून त्याचा गाडाचा पुढे न्यायचा असतो. हेच मी माझ्या डोक्यात होतं. पण परवा मी हे जे बघितलं तेव्हा मला असं वाटलं की यार असं कसं असू शकतं. बऱ्याच लेडीजना तर मी असं बघितलंय की त्या स्वतःच्या छानछोकी पूर्ण करण्यासाठी कमवतात की बाबा आला की स्वतःवरती खर्च करायचा, कपडा लत्ता पार्लर हे ते यासाठी खर्च करायचा आणि नवऱ्याच्या पगारामध्ये सगळा संसार चालवायचा, असं करतात. पण माझ्या खरंच डोक्याला हा विषय कधीच शिवला नाही. मी स्वतःचं कौतुक नाही सांगत, पण आजपर्यंत मी कधीच माझे स्वतःसाठी एक हजार रुपये किंवा तीन हजार पाच हजार जे काही स्वतःसाठी वेगळे असे कधीच मी ठेवले नाहीत. जे काही असतील ते टोटल अमाऊंट आणि त्याच्यामधून इवन नवऱ्यांनी सुद्धा मिस्टरांनी सुद्धा कधी स्वतःसाठी असे वेगळे असे नाही, दोघांचे मिळून जे काही असतील ते, त्याच्यामध्ये बाकीचा सगळा जो काही खर्च असेल तो. कधीच मनाला ना असा विषय शिवला नाही की माझे पैसे वेगळे, तुझे पैसे वेगळे, तुझ्या पैशातनं तू असं असं कर, माझ्या पैशातनं मी असं असं करेन, नाही मी कशाला द्यायचे. मग ते हा विषय माझ्या खरंच घरात कधीच आला नाही आणि मी हा येऊही देणार नाही. कारण मग आपल्यावरनंच आपली मुलं अनुकरण करतात आणि पुढे जाऊन मग नवरा बायकोमध्ये जर आपण इथे तफावत दाखवली तर मग मुलांच्या डोक्यात सुद्धा तेच बसतात की नाही नवरा बायको ह्यांचं इन्कम हा सगळा वेगळा, तुझं माझं करायचं सगळं.
आपल्या एका कुटुंबामध्ये तुझं माझं काय यायला पाहिजे, हे माझे विचार आहेत ना. प्लीज त्याचा तुम्ही कमेंट्समध्ये बाऊ करून काही हे करू नका, पण हे माझे विचार आहेत. मला असं वाटतं की एकाच घरात राहताना माझे पैसे तुझे पैसे, माझा पगार तुझा पगार हे नसावं. जे काही आहे ते सगळं आपलं आहे. मी आज एक जर रुमाल खरेदी केला आहे तर मी तुझ्यासाठी पण आणला आहे, किंवा मी जर स्वतःला मला एक ड्रेस आवडला आहे ना, मग तुझ्यासाठी मी शर्ट घेऊन आली आहे, असं असावं. मी माझ्यासाठी कमवणार आणि माझ्या स्वतःसाठी खर्च करणार वगैरे मला नाही पटत या गोष्टी. तुम्हाला काय वाटतं?